बऱ्याचदा केळी पिकली तर ती कोणीच खात नाही आणि मग आपण ती फेकून देतो. तर आज आपण याच पिकलेल्या केळीचा वापर करून टेस्टी मिठाई बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला गूळ पाहिजे. तर सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये गूळ घेऊन त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि या गुळाचा आपल्याला पाक करायचा किंवा तो विरघळवून घ्यायचा. आता एका कढईमध्ये तूप घेऊया. थोडी जाड कढई घ्यायची, त्यामध्ये तूप घ्यायचं आणि गव्हाचं पीठ घालून यामध्ये छान याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि या पद्धतीने पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. पीठ अशा प्रकारे सत्तर ऐंशी टक्के भाजलं गेलं की त्यामध्ये थोडासा बारीक रवा घालून पुन्हा एकत्र हे दोन्ही भाजून घ्यायचं. तूप आपल्याला गरजेप्रमाणे वापरायचे. आता हे छान भाजल्यानंतर आपल्याला जी पिकलेली केळी आहे ते अशा पद्धतीने तुकडे करून मिक्सरमधून त्याची प्युरी तयार करून घ्यायची आणि पटकन आपल्याला या भाजलेल्या पिठामध्ये घालून पुन्हा हे सगळं एकत्र चांगलं परतून घ्यायचं. हे व्यवस्थित परतलं गेलं की तयार केलेलं गुळाचा जो पाक आहे तो यामध्ये घालून मिक्स करायचे आणि हे मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आवडीनुसार यामध्ये सुकामेवा घालायचा, तूप घालायचं, आवडत असेल तर वेलची पावडर घालायची आणि पटकन अशा पद्धतीने तूप लावलेल्या ताटामध्ये हे तापवून घ्यायचं आणि सेट होण्यासाठी ठेवायचे. व्यवस्थित हे सेट झाले की कट करून घ्यायचं. तर खाण्यासाठी मस्त आपली केळीची बर्फी तयार आहे.